अंबरनाथ मध्ये गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानाच्या वतीनं मोफत अस्तमा ट्रीटमेंट कॅम्प आयोजन करण्यात आलं होतं या कॅम्पमध्ये मध्ये जिवंत माशासोबत अस्तमाचं औषध रुग्णांना देण्यात आलंय मुरे प्रजातीच्या माशाच्या तोंडाला आयुर्वेदिक औषध लावून हा जिवंत मासा अस्तमा रुग्णांच्या तोंडावाटे पोटात सोडला जातो तर जे रुग्ण शाकाहारी आहेत त्यांना केळी सोबत हे औषध दिलं जात हे उपचार सलग तीन वर्ष घेतल्यानंतर अस्तमा पूर्णपणे बरा होतो असा रुग्णांचा विश्वास आहे हैदराबाद शहरातील फिश प्रसादम नावाची ही उपचार पद्धती असून दरवर्षी हे औषध घेण्यासाठी हैदराबादला लाखो लोक जात असतात मात्र अनेकांना आपल्या अडचणींमुळे हैदराबादला जाणं शक्य होत नाही अशा रुग्णांसाठी हा फिश प्रसादम उपचार गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं अंबरनाथ मध्ये उपलब्ध करून देण्यात येतो भाजपा नेते गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी अंबरनाथ मध्ये हा अस्तमा ट्रीटमेंट कॅम्प आयोजित करण्यात येतो यंदा या अस्तमा ट्रीटमेंट कॅम्पचं हे सातवं वर्ष असून वर्षागणिक इथे औषध घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या वाढतच चालली आहे गुलाबराव करंजुले पाटील या प्रतिष्ठानाच्या वतीने वर्षी यावर्षीसुद्धा दम्यावर उपचार करण्यासाठी माशातून दिलेलं औषध जगप्रसिद्ध असं हैदराबाद येथून हे औषध दिलं जातं आणि अंबरनाथमधील काही रुग्णांना हैदराबाद इथं जाणं परवडत नाही त्यांची गैरसोयी पाहून आम्ही हैदराबादमधले जे काही औषध देणारे आहेत त्यांनाच अंबरनाथमध्ये आणून आज रुग्णाची सेवा करण्याचं मनो मनोदय ठेवलेलं आहे आणि त्याप्रमाणे सुद्धा आम्ही यावर्षीसुद्धा यांना बोलवलं आहे अतिशय आनंद वाटतो या, वाट या कामामध्ये ते इतके त्रासलेले असतात की त्यांना त्याचा ते औषधाचा जेव्हा फायदा होतो आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहीत आहे दम्याचा विकार कसा आहे अगदी जसा हा मासा जसा तडपतो तसा दम्याचा माणूस तडपतो आणि हे औषध इतकं गुणकारी आहे की त्याचा बऱ्याचशा लोकांना फायदा मिळालेला आहे त्यांचे क्लिपसुद्धा आम्हाला भेटतात ते फोन करूनसुद्धा आमचं अभिनंदन करतात आणि ह्या औषधाचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असंच आमचं इच्छा आहे किती पैसा किती श्रीमंती असेल आणि आरोग्य नसेल ना तर उपयोगाचं हो नाही हेच औचित्य साधून माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांनी रुग्णांना हैदराबादचा त्रास होऊ नये तिथं दोन दोन चार चार दिवस रुग्णांना थांबावं लागत होतं गैरसोय होत होती आणि हे लक्षात घेऊन माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांनी ह्या अंबरनाथ शहरामध्ये विनामूल्य असं रुग्णांची सेवा करण्यासाठी ह्या अस्थमा आजारावर औषध ठेवलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून याचा लाभ घेण्याकरता लोक येत असतात आज आयोजित करण्यात आलेल्या या कॅम्पला भाजप नेते गुलाबराव करंजुले पाटील अभिजित करंजुले पाटील विश्वजित करंजुले पाटील पुरुषोत्तम उगले महाराज अनिलदादा गायकवाड खानजी दल दिलीप कणसे यांच्यासह गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते एकमत न्यूज अंबरनाथ